radhakrishna vikhe patil यांच्या मनामध्ये असलेला काही पूर्वग्रह दूषितपणा किंवा महसूल खात्याचं जे त्यांनी, आपण त्या खात्याचे पालक आहोत, हे पालकत्व विसरून त्यांनी काही विशिष्ट हेतूने किंवा त्यांना कुणी काही सांगितलं असेल म्हणून त्यांनी तो निर्णय घेतलेला नव्हता आणि तो निर्णय थोडा थोडका नाही तर तब्बल अडिच वर्ष त्यांनी तो निर्णय लांबणीवर टाकलेला होता आणि तो लांबणीवर टाकल्यामुळे अनेक उपजिल्हाधिकारी असतील किंवा हे जे मी जास्त अपर जिल्हाधिकारी यांच्या संदर्भात बोलतोय, तर ह्यांच्यावर अन्याय झाला. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आज चर्चा करणार आहे radhakrishna vikhe patil आणि Chandrashekhar Bawankule या दोन मंत्र्यांमधील काय फरक आहे या संदर्भात मी चर्चा करणार आहे. या विषयाला हात घालण्यापूर्वी माझी आपणास विनंती आहे की आमचा लय भारी न्यूज हा चॅनल आपण यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम या तिन्ही महत्त्वाच्या प्लॅटफॉर्मवर तुम्ही सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि तुम्हाला जर तो आवडला, व्हिडिओ आमचा आवडला किंवा अन्य व्हिडिओ आमचा, अन्य कंटेंट तुम्हाला जर आवडत असेल तर अन्य लोकांना सुद्धा आमचा हा चॅनल सबस्क्राईब आणि फॉलो करायला तुम्ही विनंती करा, त्यांना हे शेअर करा. तर आपण चर्चा करणार आहोत radhakrishna vikhe patil आणि Chandrashekhar Bawankule यांच्या संदर्भात. radhakrishna vikhe patil हे मागच्या सरकारमध्ये म्हणजे एकनाथ शिंदे सरकारमध्ये ते महसूल मंत्री होते. आता मात्र त्यांच्याकडे ते खातं नाही. आता त्यांच्याकडे कुठलं खातं आहे तर आता त्यांच्याकडे खातं आहे जलसंपदा खातं. तर यापूर्वी मात्र ते महसूल खात्याचे मंत्री होते. आता महसूल खात्याचे कोण मंत्री आहेत तर Chandrashekhar Bawankule. तर महसूल या खात्याचा या बावनकुळे आणि radhakrishna vikhe patil या दोघांनी कसा कारभार बघितला हे मी एका निर्णयाच्या अनुषंगाने तुम्हाला सगळ्यांना सांगणार आहे. गेल्या 3-4 दिवसापूर्वी Chandrashekhar Bawankule यांनी एक निर्णय घेतला, म्हणजे त्या संदर्भातला GR किंवा नोटिफिकेशन निघालं. काय निर्णय जाहीर झाला तर त्यांनी साधारण 60 अधिकाऱ्यांचे प्रमोशन केले. म्हणजे अपर जिल्हाधिकारी या दर्जाचे जे अधिकारी आहेत त्यांना प्रमोशन दिलं गेलं. निवड श्रेणी या पदामध्ये त्यांना प्रमोशन दिलं गेलं. भविष्यात ते पुन्हा IAS officer म्हणून सुद्धा प्रमोट होऊ शकतील. तर असा निर्णय Chandrashekhar Bawankule यांनी घेतला आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांनी महसूल खात्याचं मंत्रिपदाची सूत्र घेऊन फक्त 2.5 ते 3च महिने झालेले आहेत आणि लगेच त्यांनी हे 60 अधिकाऱ्यांना प्रमोशन दिलेलं आहे. आणि एवढंच नाही तर आणखी जवळपास 100 अधिकाऱ्यांना ते प्रमोशन देणार आहेत. म्हणजे जे उपजिल्हाधिकारी आहेत आणि ते उपजिल्हाधिकाऱ्याचे ते अपर जिल्हाधिकारी होतील, अशा 100 अधिकाऱ्यांना ते लवकरच प्रमोशन देणार आहेत. तर मला माहीत असलेले ह्या गोष्टी आहेत. अन्य आणखी प्रमोशन असतील, अन्य आणखी बरेचसे निर्णय असतील. तर हे जे अधिकाऱ्यांना प्रमोशन देण्याचा जो निर्णय घेतला याबद्दल महसूल खात्यामध्ये म्हणजे ज्यांचं प्रमोशन झालेलं आहे ते लोक आनंदी आहेत आणि ज्यांचं प्रमोशन होणार आहे ते सुद्धा आनंदी आहेत, खुश आहेत. काही नाराज असू शकतील, कारण अप्पर जिल्हाधिकारी या प्रमोशन म्हणजे उपजिल्हाधिकारी ते अपर जिल्हाधिकारी या प्रमोशन प्रक्रियेमध्ये एक दोन वेगवेगळे गट आहेत. एक सरळ सेवेतून येणारा एक गट आहे आणि दुसरा गट आहे तो प्रमोशनने येणारा. आणि त्या दोघांमध्ये वाद आहे, भांडण आहे. ते अगदी मुंबई उच्च न्यायालय, त्याच्यानंतर सर्वोच्च न्यायालयापर्यंत हे भांडणं गेलेले आहेत. तर त्या विषयावर मी नंतर बोलेल. आता हा विषय काही चर्चा नाही, कारण त्या विषयावर बोलायला गेलं तर दोन्ही बाजूची लोक त्यांची मतं वेगवेगळी आमच्याकडे मांडत असतात. तरीही मी त्या दोघांचेही मते मांडणारा वेगळा व्हिडिओ नंतर करणार आहे. परंतु आता मी फक्त Chandrashekhar Bawankule आणि radhakrishna vikhe patil यांच्या कार्यपद्धतीतला मी फरक सांगणार आहे. तर 2.5 महिन्यात चंद्रशेखर बावनकुळेंनी हा निर्णय घेतला अपर जिल्हाधिकाऱ्यांना प्रमोशन देण्याचा आणि आणखी अधिकाऱ्यांना ते प्रमोशन देणार आहेत. परंतु हा निर्णय जरी आता घेतला गेला असला तरी हा पाठीमागेच व्हायला पाहिजे होता, म्हणजे 2-1 वर्षापूर्वीच हा निर्णय व्हायला पाहिजे होता, परंतु तो निर्णय झालेला नव्हता. का झाला नव्हता? तर radhakrishna vikhe patil यांच्या मनामध्ये असलेला काही पूर्वग्रह दूषितपणा किंवा महसूल खात्याचं जे त्यांनी, आपण त्या खात्याचे पालक आहोत, हे पालकत्व विसरून त्यांनी काही विशिष्ट हेतूने किंवा त्यांना कुणी काही सांगितलं असेल म्हणून त्यांनी तो निर्णय घेतलेला नव्हता. आणि तो निर्णय थोडा थोडा का नाही तर तब्बल 2.5 वर्ष त्यांनी तो निर्णय लांबणीवर टाकलेला होता. आणि तो लांबणीवर टाकल्यामुळे अनेक उपजिल्हाधिकारी असतील किंवा हे जे मी जास्त अपर जिल्हाधिकारी यांच्या संदर्भात बोलतोय, तर यांच्यावर अन्याय झाला. जे जे अपर जिल्हाधिकारी होणार होते यांच्यावर अन्याय झाला. त्यांचा निर्णय व्हायला म्हणजे त्यांचं पदोन्नती त्यांना मिळायला उशीर झाला. अनेक अधिकारी त्यांना भेटायला जायचे की साहेब हा निर्णय घ्या, तर त्या अधिकाऱ्यांवर हे महसूल मंत्री, तत्कालीन महसूल मंत्री radhakrishna vikhe patil हे त्यांच्यावर भडकायचे, त्यांना वेडवाकडं बोलायचं, अशा पद्धतीचं अनेक अधिकाऱ्यांनी मला सांगितलेलं आहे. तर अधिकाऱ्यांशी बोलण्याची ही पद्धत नव्हे.
ते त्यांच्या न्याय हक्कासाठी तुमच्याकडे जात आहेत, तर तुम्ही त्याच्यावर निर्णय घेत नाही. खरं तर त्यावेळी न्यायालयाचं किंवा मॅटचं, मुंबई उच्च न्यायालय असेल, सर्वोच्च न्यायालय, असं कुठलंही प्रमोशन द्यायला बंदी नव्हती. उलट सगळ्या बंदी उठलेल्या होत्या, सगळ्या स्थगिती उठलेल्या होत्या. त्याच्यामुळे त्यांना प्रमोशन देणं गरजेचं होतं. त्यावर मंत्री म्हणून यांनी निर्णय घेणं गरजेचं होतं. तो निर्णय त्यांनी विखे पाटलांनी घेतलेला नाही. म्हणजे विखे पाटलांना मी ते शिक्षण मंत्री असतानापासून ओळखतो. त्यांची निर्णय घेण्याची पद्धत फार वेगळी. ते विशिष्ट लोकांचं म्हणजे त्यांना मर्जीतल्या लोकांनी जर सांगितलं ना तर ते त्यांचंच ऐकतात. ते जी सत्य परिस्थिती आहे किंवा जी वस्तुस्थिती आहे त्याचा ते अभ्यास करत नाहीत, कागदावर ते नीट अभ्यास करत नाहीत आणि कुणाचं तरी ऐकून ते एकतर निर्णय घेतात किंवा निर्णय घेत नाहीत. म्हणजे ते म्हणजे बोलतात ना कान भरणे, तर ते हलक्या कानाचे मंत्री आहेत असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. त्यांनी 2.5 वर्ष ह्या अधिकाऱ्यांवर अन्याय केला. खरं तर ते जे अपर जिल्हाधिकारी संवर्गातील प्रमोशनचा जो काही विषय असेल त्याच्यावर त्यांनी निर्णय घेऊन टाकायला पाहिजे होता, तो त्यांनी घेतला नाही. 2.5 वर्ष तो निर्णय लोंबकळत पडला आणि त्यातून मात्र त्यांचं अपयश समोर आलं. म्हणजे आता चंद्रशेखर बावनकुळेंनी जर हा निर्णय घेतला तर मग त्यांनी का निर्णय घेतला नव्हता? मग चंद्रशेखर बावनकुळेंनी जो निर्णय घेतला आणि ह्यांनी का निर्णय घेतला नाही, तर हे जर लक्षात घेतलं तर ह्याच गोष्टी समोर येतात की radhakrishna vikhe patil यांना त्यांच्या मनामध्ये काहीतरी पूर्वग्रह दूषितपणा होता, कुणीतरी त्यांना सांगितलेलं होतं म्हणून त्यांनी तो निर्णय घेतलेला नव्हता. आणि त्यांच्या या स्वभावावर त्यांच्या नगर जिल्ह्यातलं विषय असतील, नगर जिल्ह्यातली लोक असेच त्यांच्यावर टीका करतात की ते कुठल्या तरी राजकीय हेतूने किंवा त्यांना कुणीतरी सांगितलं तर त्याच्यावर ते चुकीच्या पद्धतीने किंवा वाईट पद्धतीने निर्णय घेतात किंवा घेत नाहीत. म्हणजे सोयीचा निर्णय, सोयीचा असेल तर निर्णय घ्यायचा, सोयीचा नसेल तर निर्णय घ्यायचा नाही. ते बऱ्याचदा खुनसी पद्धतीने वागतात. परंतु त्यांना हे समजलं पाहिजे की जे प्रशासनातले अधिकारी आहेत त्यांच्याशी असं वागून चालणार नाही. ते खुनशीपणाने राजकीय लोकांशी वागले तर ते राजकीय लोक ते तुमच्याशी राजकीय डावपेच कसं आखायचं ते त्यांना ते करायला तेवढी संधी असते. आमच्यासारख्या पत्रकारांवरही ते खुनशी पद्धतीने वागतात, तर त्यांना आम्ही आमच्या पत्रकारितेच्या भाषेत आम्ही पत्रकारिता दाखवायला आम्ही सक्षम आहोत. परंतु अधिकाऱ्यांना तसं करता येत नाही. त्यांचा एक प्रोटोकॉल असतो, त्या प्रोटोकॉलनुसारच त्यांना वागावं लागतं. आणि हे radhakrishna vikhe patil यांनी त्या महसूल खात्याचे पालक या नात्याने ही बाब लक्षात घ्यायला पाहिजे होती आणि त्या पद्धतीने तो निर्णय 2-2.5 वर्षापूर्वी घ्यायला पाहिजे होता, त्यांनी घेतला नाही. आणि Chandrashekhar Bawankule यांनी हा निर्णय घेतला, त्याच्यामुळे radhakrishna vikhe patil चुकलेले आहेत असं म्हणजे सिद्ध होतं. आणि जर ते चुकलेले नसतील, तेच जर बरोबर असतील तर राधाकृष्ण विखे पाटीलांनी सांगावं की नाही नाही मी बरोबर होतो, मी या या कारणास्तव तो निर्णय घेतला नव्हता आणि Chandrashekhar Bawankule कसे चुकीचे आहेत हे त्यांनी सांगावं. तर वस्तुस्थिती मी अगोदरपासून जे वारंवार सांगतोय असं की radhakrishna vikhe patil यांनी कुणाचं तरी ऐकून तो निर्णय घेतला नाही, त्याच्यामुळे या बिचाऱ्या अधिकाऱ्यांवर अन्याय झाला. आता ते जे आणखी 100 जण ज्यांचं प्रमोशन होणार आहे त्यांच्यावर सुद्धा अन्याय झालेला आहे. त्यांनी उशीर लावल्यामुळे त्या अन्यायामध्ये आणखी भर पडलेली आहे. तर Chandrashekhar Bawankule यांनी घेतलेल्या निर्णयामुळे अधिकारी वर्गामध्ये समाधान व्यक्त केलं जाते. म्हणजे एका गटाबद्दल दुसरा गट निश्चितपणे नाराज असेल, असू शकतो, त्यांचीही काहीतरी वेगळी बाजू असू शकते. या दोन्ही गटांचे मी मगाशी बोललो तसं दोन्ही गटांच्या वेगवेगळ्या बाजू आहेत. त्या गटांच्या बाजू मी भविष्यात ऐकणार आहे, त्याच्यावरही स्वतंत्र व्हिडिओ तयार करणार आहे. तूर्त मला हे सांगायचे आहे की radhakrishna vikhe patil आणि Chandrashekhar Bawankule यांच्यामधला फरक मला सांगायचा होता, तो मी फरक सांगितलेला आहे. धन्यवाद.